विजयाचा शिल्पकार ठरलेल्या व्यवस्थापिका सौ आशाताई राउत यांचा भव्य सत्कार. स्थानिक विदर्भ लोककलावंत संघटना, करंज महात्मा परिवार आणि मेघनभाऊ जुमडे मित्र मंडळाच्या वतीने प्रशिक ग्रामीण सहकारी पतसंस्थेच्या निवडणुकीत विद्यमान संचालकाच्या विकास पॅनलचे घवघवीत यश मिळवून विरोधकांना पडता भुई थोडी करून एक हाती विजय मिळवल्याबद्दल त्यांचे श्रेय सर्वांथ्यांनी पतसंस्थेच्या व्यवस्थापिका यांच्याकडेच जात असून संपूर्ण कारंजा शहरातील सहकार क्षेत्रात चर्चा रंगत आहे. याचाच अर्थ पतसंस्थेच्या व्यवस्थापिका म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकारी पदाची धुरा सांभाळणाऱ्या सौ आशाताई राउत यांच्या विजयाच्या शिल्पकार ठरल्या आहेत. त्याबद्दल विविध क्षेत्रातील स्थानिक संस्था, विदर्भ लोककलावंत संघटन, करंज महात्मा परिवार, मेघनभाऊ जुमडे मित्रपरिवाराच्या वतीने सहकार क्षेत्रातील दिग्गज शेतकरी नेते गजाननराव अहमदाबादकर, किरण पाटील सावके, संचालक मेघराज जुमडे, ज्येष्ठ पत्रकार संजय कडुळे, प्राध्यापक पळघान इत्यादींनी त्यांचा सत्कार केला. त्याप्रसंगी उपस्थितांनी संचालकाच्या विजयाबद्दल सौ आशाताई राउत यांचे अभिनंदन करून पतसंस्थेला पुढील वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
पद्धतीनं या बँकेचं कार्य त्यांनी केलं. आज आम्ही पाहतो की कोणतीही सुट्टी न घेता, शासकीय जरी सुट्ट्या असल्या तरी बँकेचं कामकाज त्या दिवशी चालू असते आणि 14-14, 15-15 तास सन्माननीय राऊत मॅडम या कार्य करत असतात. तर हे कार्य करताना निवडणूक लागली. एक मॅडमचं खरोखर कौतुक करावं वाटतं की ज्यावेळेस लोक या बँकेवर विश्वास ठेवत नव्हते, 5 लाखाच्या ठेवी होत्या, 5 लाखाच्या ठेवीवरून या बँकेच्या ठेवीची संख्या आज 60 करोड होणं म्हणजे खरोखर एका रोपट्याचा मॅडम तुम्ही महाकाय असा बोधिवृक्ष केला असं जर म्हटलं तर ते सत्यच ठरणार आहे.